नमस्कार महाराष्ट्र माझा, आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. लोणखेडा कनिष्ठ महाविद्यालय यांचा मार्फत आज मतदार जनजागृती रॅली तसेच लोकशाही जाग जागर रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी मतदारांना मतदानाविषयी जनजागृती करण्यात येत आहे. कनिष्ठ महाविद्यालय लोणखेडा कॉलेज यांच्यामार्फत विद्यार्थ्यांनी रॅली काढली व लोकशाही जागर विषयी लोकांना मतदानाविषयी जागृत केले. तसेच या ठिकाणी सेल्फी पॉईंट मतदान जागृतीविषयी देखील ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणी लोणखेडा कॉलेजचा संपूर्ण स्टाफ उपस्थित होता व सर्वांनी सहभाग यात नोंदवला.
तेरा मेला आपल्या इथे मतदान होणार आहे लोकसभा निवडणुकीसाठी आणि त्यानिमित्ताने अ, साने परमपूज्य साने गुरुजी महा महाविद्यालयाच्या वतीने ही रॅली आयोजित केलेली आहे. लोणखेडा चौक चौकात रॅलीला उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभलेला आहे. या कामी प्रा उपप्राचार्य पटेल मॅडम, पाटील सर आणि सर्व प्राध्यापकांनी का मेहनत घेतलेली आहे. सेल्फी पॉईंट उभारलेला आहे. मुलांनीही अतिशय चांगला प्रतिसाद दिलेला आहे. पुन्हा एकदा आपण लोकशाहीचा जागर केलेला केलेला आहे आणि चांगलं मतदान होईल अशी अपेक्षा करू शकतो आपण. धन्यवाद.
अ, धन्यवाद. अ, आज लोणखेडा अ, कॉलेजमार्फत ही भव्य अशी एक अ, लोकशाहीचा जागर करण्यासाठी एक रॅली आयोजित करण्यात आली. या अंतर्गत अ, लोकशाही अ, जिवंत ठेवण्यासाठी आणि मतदारांना जागृत करण्यासाठी अ, हे सगळं विद्यार्थ्यांनी आपले बॅनर्स वगैरे सगळे अ, घोषणा वगैरे इथे दिल्या. या चौकामध्ये अगदी मोठ्या अशा भव्य रॅलीचं आयोजन केलं. सगळ्यांचं खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार. लोणखेडा कॉलेज कनिष्ठ महाविद्यालयातर्फे आम्ही वेगवेगळे उपक्रम करत असतो. हे पण शासनाला मदत म्हणून मतदानाची आज रॅली काढली आणि जनजागृती केली, कारण लोकशाहीच्या याच्यामध्ये मतदान करणं हा हा प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे आणि तो अधिकार बजावला पाहिजे. धन्यवाद.
मतदार राजा जागा हो, माझे मत, माझे मत, बोला भारत माता की वंदे वंदे.